ऊर्जा यशवंत पूर्वा शिंदे असं तिचं पूर्ण नाव आहे. एक ध्येयवेडी मुलगी जिचं आयुष्यात फक्त एवढं स्वप्न आहे की तिचे वडील ज्यांनी कधीच कुठलीच केस जिंकली नाही, तर तिचं आता स्वप्न आहे की मला आयुष्यात एक उत्तम वकील बनायचं आहे आणि केस जिंकायची आहे. त्यामुळे पहिल्या प्रोमोनंतर खूप लोकांनी मला असं म्हटलं की हे कोट खूप ढगाळ आहे, अरे ते फाटलेलं आहे. पण हो, ते तसंच आहे कारण ते तिच्या वडिलांचं आहे. आणि एक अशी ध्येयवेडी मुलगी जी स्वभावाने अतिशय धाडसी, तत्ववादी, कणखर, स्पष्टवक्ती, बोलायला गेली तर अरेला कार्य करणारी, म्हणजे उत्तर देणार तर सडेतोडच, म्हणजे एक घाव दोन तुकडे, असा प्रत्येक जवळपास तिचा प्रत्येक डायलॉग हा असाच आहे. अशी मुलगी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा स्वतःवर असणारा अढळ विश्वास. तिला माहिती आहे की ती एक उत्तम वकील आहे, तिला फक्त एक केसची गरज आहे आणि तिला माहिती आहे की ज्या दिवशी तिला ती केस मिळेल ती त्याचा फडशा पाडेल, ती समोरच्याला ठेवणार नाही. एवढा म्हणजे करताना मला असं वाटतं की एवढा आत्मविश्वास खरंच एखाद्यामध्ये हवा. तर अशी मुलगी, तर अशा मुलीला जेव्हा तिची पहिली केस मिळते, त्या केसचे कंगोरे जेव्हा तिच्या समोर येतात, तिला शौर्याची साथ मिळते आणि फक्त साथ मिळत नाही तर त्या पूर्ण केसमधला सगळ्यात महत्त्वाचा साक्षीदार हा शौर्य आहे. आणि तो तिला वचन देतो की काही झालं तरी कोर्टात मी तुझ्या बाजूने साक्ष द्यायला येईल. तर एकीकडे शौर्य आहे, एकीकडे एक बाई दुसऱ्या बाईसाठी उभी राहतीये आणि अशा शौर्याला जेव्हा कळतं की तो ज्या केससाठी साक्ष देतोय त्या केसमध्ये ऑपोजिशनला दुसरा कोणी नसून त्याचा जन्मदाता आहे, तर तेव्हा काय होतं, ही पूर्ण गोष्ट म्हणजे vachan dile tu mala. जिथे तराजूच्या एका बाजूला प्रेम आहे, कुटुंब आहे, भावना आहेत, तर दुसऱ्या बाजूला न्याय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याने मला दिलेलं वचन आहे. तर मला वाटतं ह्या गोष्टीसाठी I was sold आणि ह्याचं पूर्ण पूर्ण श्रेय मी शशांक सरांना देते. म्हणजे मला वाटतं I have just surrendered to him. त्यांचा अढळ विश्वास होता की हे कॅरेक्टर मी करू शकेन आणि मी फक्त त्यांना सरेंडर झाले. आणि आता आमचं शूट सुरू होऊन 15 दिवस झालेत आणि मी रोज एन्जॉय करते सेटवर. सो असा तो प्रवास होता ऊर्जाला हो म्हणण्याचा आणि संपूर्ण गोष्टीचा. स्टार प्रवाह महाराष्ट्राचं नंबर 1 चॅनल आणि ते का नंबर 1 आहे हे आज मला काम करताना कळतंय. मी जेव्हापासून ह्या टीमला जॉईन झाली आहे, एकदाही मला असं वाटलं नाही की खूप नवीन टीम आहे किंवा खूप नवीन लोकांसोबत आपण बोलतोय. ते इतक्या लवकर आपलंसं केलं आहे ना, म्हणजे आमचं ॲक्च्युअल एपिसोडचं शूट सुरू होण्याआधीसुद्धा आमचं धिंगाणाचं शूट झालं होतं. तो आता येईलच एपिसोड. आणि तेव्हा म्हणजे खूप टीम्स, खूप इतर मालिकांमधले पण कलाकार, पण ते सगळेजण इतके वेलकमिंग होते. म्हणजे खरं तर आमच्या दोघांना धाकधूक होती की अरे हे सगळे आधीपासून धिंगाणाला जात आहे आणि आपण त्यांच्यामध्ये मिक्स होऊ का? पण मला वाटतं it was so smooth आणि खूप पटकन आपलंसं करणारी टीम आहे. आणि क्रिएटिव्हली मला वाटतं की खूप काय म्हणतात, TRPच्या भानगडीत न पडता आपण आपल्या प्रॉडक्टवर ठाम राहू, आपण आपल्या गोष्टीवर ठाम राहू, हे मला ह्या 15 दिवसांमध्ये कळलेलं आहे. सो खूप आनंद आहे की एवढ्या सर्वोत्तम चॅनलसोबत आपल्याला काम करायला मिळतंय, उत्तम प्रोडक्शन हाऊससोबत आपल्याला काम करायला मिळतंय. सो याचा आनंदच आहे.
नमस्ते. चॅलेंजिंग तर आहेच. मगाशी म्हणाली की कोर्टात मी साथ देणार आहे, तर फक्त कोर्टात नाही देणार आहे, आयुष्यभर देणार आहे, याचं वचन देणार आहे तिला मी. <laughs> कसं असतं, लहानपणापासून आपल्यासाठी एक इन्स्पिरेशन असतं कोणीतरी, की त्याच्याकडे बघून आपण शिकत असतो, गोष्टी करत असतो. तसंच माझ्यासाठी माझे बाबा आहेत, की यांच्याकडे मी बघतो आणि मला कळतं की अरे ते वकील आहेत, ते खूप पॅशनेट आहेत, खूप डेडिकेशनने काम करतात, तसंच मलाही करायचं आहे, म्हणून मी वकील होतो. पण कालांतराने काय होतं की मला कळतं की ते ज्या मार्गाने चाललेत तो काही फारसा सरळ मार्ग नाही आहे आणि माझ्या आयुष्यात ऊर्जा येते. सो मी कोणाच्या बाजूने नेमकं जायचं आहे ह्या विचारात मी अडकलेलो आहे. पण त्याच्या पुढे जाऊन ऊर्जा मला दाखवते की कुठला मार्ग सरळ आहे, तुझे बाबा किती कपटी आहेत, किती वाईट मार्गावर आहेत, आणि ते सगळं मला कळतं. आणि मग त्याच्यानंतर मी ऊर्जाला साथ द्यायला तयार होतो. सो असं एकंदरीत माझं कॅरेक्टर आहे.
हर्षवर्धन जागीरदार हा प्रामाणिक, इंटेलिजंट आणि प्रामाणिक मी हा शब्द अशासाठी वापरला की त्याच्याकडे बघताना तो कपटी वाटतो, पण तो काही कायदा कधी त्यांनी बदललेला नाही. आमचे वाद होत राहणार आहे, तो कपटी म्हणतोय, मला सवय. एक तर ना अनिरुद्ध देशमुखचे रिस्पॉन्स आहे हा, पण आता अनिरुद्ध देशमुख मी विसरून गेलोय. एक तर स्टार, मला सांगायचं आहे की स्टार प्रवाहावर काम करायचं म्हणजे मला होम प्रोडक्शन असल्यासारखं वाटतंय. शशांक सोळंकी आम्ही वर्गमित्रच आहोत, एका बेंचवर बसायचो, त्यामुळे त्याच्या प्रोडक्शनमध्ये काम करायचं म्हणजे घरचं प्रोडक्शन आहे. आणि हे ना खूप पॅशनेट लोक आहेत, ही टीम खूप भारी आहे, त्यामुळे मला इथे काम करायला छान तर वाटतंच, पण खूप छान काम होणार आहे हेही होतं आणि जितकं आम्ही शूटिंग केलं ते खूप समाधानाचं होतं. बरं, मी होम प्रोडक्शन असं म्हणतो आणि घरच्यासारखं वाटतंय कारण माझे वडील पोलीस ऑफिसर आहे, retired assistant commissioner of police. त्यामुळे कायदा आमच्या घरी ते घोळून प्यालेले आहेत आणि मी आयुष्यभर कायदा कायदा ऐकत आलेलो आहे. IPCचे सगळे कायदे माझ्या कानावर लहानपणापासून पडलेले आहेत. आता तो CRPC झाला. आणि माझी लेक जी आहे ना ती ऊर्जासारखीच आहे, तिने सुद्धा सायबर लॉ केलेला आहे. बरं, तिचा बाबा हा तिचा नेहमी हिरो होता, जोपर्यंत तिला फार कळायला लागलं नाही तोपर्यंत हिरो होता, आणि ज्यावेळेला कळायला लागलं तर त्याच्यानंतर ते वाद सुरू झाले, जसं आता यांच्याशी होत आहेत. जसं तो म्हणाला कपटी आहे, आत्तापर्यंत माझा ऐकत होता म्हणून वकील झाला. तो वकील का झाला तर मी हिरो होतो त्याचा म्हणून तो वकील झाला. आता त्याला कायदा कळायला लागला आहे. आणि त्यामुळे हे खूप छान वातावरण आहे, घरचं वातावरण आहे. आणि छान आमच्या दोघांमध्ये आता आम्ही परवा पण जो सीन केला तो सीन पण अतिशय उत्कृष्ट असा सीन केला की त्याचं म्हणणं होतं की मी चुकीचं करतो आहे, की मी कपटी आहे. तर मी त्याला म्हटलं मी कायदा बदलला का? एखादा डॉक्टरकडे पेशंट येतो तर तो कधी असं म्हणत नाही की हा गुन्हेगार आहे म्हणून मी त्याचं ऑपरेशन करणार नाही वगैरे. तसा हा वकील आहे की ज्याच्या वकिलाकडे जो क्लायंट येतो त्याच्या बाजूनी तो लढतो आणि तो जिंकतो. आणि हरणं हे हर्षवर्धन जागीरदारला माहिती नाही, म्हणजे त्याच्या शब्दकोशामध्ये हा शब्दच नाही आहे.
नमस्कार. या व्यासपीठावरून तुम्हा सगळ्यांशी संवाद साधताना प्रचंड आनंद होतोय. याचं मुख्य कारण हे की बऱ्याच कालावधीनंतर मालिकेकडे वळते आणि इतकी उत्तम व्यक्तिरेखा तुमच्याकडे चालून येणं याला खरोखर खूप भाग्य असावं लागतं. त्यामुळे खूप आनंद होतोय पूर्वा शिंदे करताना. अगेन अनुष्का म्हणाली त्याप्रमाणेच सगळं श्रेय शशांक सरांना, कारण त्यांनी खूप विश्वास टाकला आणि पूर्वा माझ्याकडे सोपवली. खूप गोड व्यक्तिरेखा आहे पूर्वा शिंदे. दोन मुली आहेत तिला. नवरा अचानकपणे निघून गेला आहे, का ते कारण तुम्हाला नंतर मालिका बघताना कळेल. आणि नंतर तिने एकटीने एका हाती या दोन्ही मुलींना वाढवलं आहे, त्यांच्यावर योग्य ते संस्कार केलेले आहेत. आणि त्यात ही अशी धाडसी मुलगी तिच्या पदरी आहे. <laughs> अशी मुलगी असणं एका सिंगल मदरसाठी खूप कठीण असतं, कारण एक आई म्हणून ती प्रोटेक्टिव्ह असते, अतिसुरक्षित ठेवायचा प्रयत्न करते मुलींना, हळवी असते. बरं असं करू नकोस असंही सांगता येत नाही, पण करत राहा हेही सांगता येत नाही. हा जो एक डिलेमा आहे आईचा तो खूप छान आला आहे या पत्रात.
पूर्वा स्वतःसुद्धा भित्री नाही आहे, कारण नवऱ्याच्या परोक्ष तिने या दोन्ही मुलींना खूप छान वाढवलं आहे. धाडसच येते एका अर्थी. तिने त्यातून मार्ग काढले की पैसा कसा मिळवायचा, आणखीन बायकांना कसं आपल्याबरोबर या प्रवासात घेता येईल, ऊर्जाला कसं व्यवस्थित वाढवता येईल की ती कमकुवत पण नको असायला मनातून, तिची मानसिक बैठक कशी छान करता येईल. कुठलीही आई जेव्हा तिला कळतं की आपली मुलगी वकिली पेशा स्वीकारते, अर्थातच तिथे काय काय खाचाखोचा आहेत किंवा काय होऊ शकतं याची पूर्ण कल्पना तिला असणारच त्या आईला. त्याच्यामुळे शी is prepared की पुढे काय काय होऊ शकतं. आणि तरीसुद्धा या क्षेत्रात पाऊल ठेवल्यावर एका पाठोपाठ एक जी वेगवेगळी आव्हानं येतात त्याला ती कशी सामोरी जाते स्वतःसुद्धा आणि मुलीलासुद्धा कसं तयार करते याचा हा सगळा प्रवास आहे. खूप वेगवेगळ्या पातळ्यांवर हा प्रवास सुरू आहे, भावनिक पातळ्यांवर, प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स जे त्याच्यात येणार आहे ते. मला खूप आनंद याकरता होतोय की असं पात्र जेव्हा तुम्हाला साकारायचं असतं तेव्हा त्याच्यासाठी सगळीच टीम फार सशक्त असावी लागते. म्हणजे लेखनापासून लेखन, दिग्दर्शन, त्या पात्राची सगळी बैठक जी आहे ती, आणि नंतर तुमचं सेटवरचं वातावरण, कारण ते एक वेगळं कुटुंब असतं. It is a second family because आपण घरापेक्षा जास्त काळ सेटवर राहत असतो. हे सगळंच या मालिकेमध्ये इतकं छान जुळून आलं आहे की आम्ही ज्या पात्रांबद्दल बोलतो आहोत, ज्यांच्याबरोबर आमचा सीन नाही आहे पण आम्ही ज्यांच्याबद्दल बोलतो आहोत ती पात्र पण इतकी चोख, आपण ज्याला म्हणतो की perfect characterisation, well defined characters मला म्हणायचं होतं, ते इतके डिफाईंड आहेत की आम्हाला कळतंय आम्ही कोणाबद्दल काय बोलतोय. आणि म्हणून हे करताना फार फार छान वाटतंय. फार क्वचित टेलिव्हिजनवर इतक्या छान सशक्त व्यक्तिरेखा येतात आणि मी खूप भाग्यवान समजते स्वतःला की इतकी गोड व्यक्तिरेखा अगदी सहज अनाहूतपणे माझ्याकडे चालून आली. So I am trying to give it my best. Of course my director.
नमस्कार सर्वप्रथम. आणि स्टार प्रवाहवर त्या अर्थाने ही मालिका माझी पहिलीच आहे. याच्या अगोदर मी एक छोटासा कॅमिओ केला होता. सो thanks star Pravah, Satish आणि अर्थात शशांक. शशांकबरोबर माझ्या मते खूप दिवस काम करायचा योग होता, तो पहिल्यांदा आला. सो आभार या सगळ्यांचे. जे मिलिंद सर म्हणाले मगाशी की काय छान वाटतं यांच्याबरोबर काम करताना, तर ते खरंच आहे की एखादी वाहिनी इतका काळ आणि सातत्यानं जेव्हा बेस्ट परफॉर्म करते तेव्हा हे नक्कीच सगळ्यांचं श्रेय असतं त्याच्यामध्ये. पण त्याच्यासाठी सुद्धा एक माणूस असा लागतो की जो सगळ्यांना सतत जोडून ठेवतो. सो मला वाटतं त्या अर्थाने मी सतीशकडे पाहतो.
इंडस्ट्रीमध्ये तो खूप वर्ष आहे, आज 35 वर्ष तो काम करतोय असं आपण म्हणतो. त्याला प्रत्येक प्रकारची माणसं माहिती आहेत आणि कुठल्या माणसाशी काय डील करायचं हेही माहिती असतं आणि ही लिडरशिपसाठी फार मोठी गोष्ट असते मला वाटतं. So Satish, thank you so much आणि मला तुझ्याबरोबर काम करायला मिळतंय याच्यासाठी सुद्धा. शशांक सरांबद्दल मी काही वेगळं सांगायची गरज नाही. अनेक वर्ष ते माहिती आहेत प्रोड्युसर म्हणून काय आहेत आणि ते एक लॉयल आणि अत्यंत काय म्हणतो श्रीमंत, या अर्थाने श्रीमंत नाही, इथून श्रीमंती त्याच्याकडे खूप आहे, मी खूप ऐकलेलं आहे. आणि मला वाटतं असे प्रोड्युसर्स खूप काळ चालतात, अनेक वर्ष सातत्यानं चांगलं काम करतात, त्याच्यापैकी शशांक एक आहे. सो टीम ही सगळी बेस्ट आहेच, त्यांच्यावर काम करणार आहे मी. आता कॅरेक्टरबद्दल थोडं सांगतो. होळबुत्ते हा जो आहे त्याचं नाव घेतानाच त्रास होतोय, म्हणजे तो किती त्रास देणारा माणूस असेल याची तुम्हाला कल्पना येईल. पण तो तसा त्रास देणारा आहे का? शेवटी ना प्रत्येक माणसाच्या आतमध्ये एक विवेक असतो, नेहमी जागृत असतो. फक्त तो आपण कुठे आणि कसा वापरतो याच्यावर त्याचं माणूस पण ठरत जातं असं वाटतं. म्हणजे वकील जरी असला तरी वकिलाचं एक मन जे असतं ना ते त्याला माहिती असतं की खरं खोटं काय आहे, पण मला आत्ता कशासाठी हे करायचं आहे तिथे त्याचा विवेक ठरतो की तो काय कसा वापरतो. सो प्रत्येक इन्स्पेक्टर, आपण किती म्हणलं की इन्स्पेक्टर करप्ट असतात किंवा पोलीस यंत्रणा करप्ट असते, हे नाही, प्रत्येकामध्ये एक चांगला माणूस असतो आणि तो कुठल्या वेळेला काय वागायचं हे तो ठरवतो आणि तसा हा होळबुत्ती आहे. तो नक्कीच सरकारी यंत्रणेला चॅलेंज देऊ शकत नाही कारण त्याला त्याची नोकरी वाचवायची आहे. पण मीन टाईम हे त्याला माहिती आहे की मला मदत करायची आहे या मुलीला, की जेणेकरून तिला त्याच्यातून जे नैतिक कार्य ती करू पाहते तिला माझ्याकडनं मदत होईल का, असा तो इन्स्पेक्टर आहे. म्हणजे तो दिसताना दिसतो ग्रे शेडवाला, दिसताना थोडासा दिसतो विलनिश आहे, पण तो मनातनं त्या मुलीला मदत करणार आहे. सो अशी त्याची एक शेड आहे म्हणू शकतो किंवा असं त्याचं आपण व्यक्तिचित्रण आहे म्हणू शकतो. आणि तो गमतीशीर आहे, विनोदी पण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अनेक फ्लेवर्स माझे त्याच्यात पाहायला मिळतील. विविध कदाचित भाषा, ज्या बोलीभाषांवर माझं विशेष प्रेम आहे त्या तुम्हाला प्रत्येक कॅरेक्टरनुसार, कधी मालवणी असेल, कधी बेळगावी असेल, कधी वऱ्हाडी असेल, कधी संगमेश्वरी असेल, कधी आगरी असेल, तर तुम्हाला ते त्याच्याही फ्लेवर्स तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील. सो इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे आणि प्लॉट विशेषतः मला वाटतं की खूप वर्षाने या पद्धतीच्या टाईपची सिरियल येते ज्याच्यामध्ये म्हणायला गेलं तर तुमच्या रोजच्या रोजमर्राच्या आयुष्यावर आधारित, म्हणजे वकील पोलीस हे आपण रोज जरी भेटत नसले तरी आपण वाचत राहतो, आपण बघत राहतो. सो त्याच्यावर एक सुंदर गोष्ट रचली गेलेली आहे आणि जी तुमच्या आमच्या आयुष्यामधली गोष्ट आहे आणि त्याच्यात ही तरुणी, ही जी वकील आहे ती काय करू पाहणार आहे, तिला मदत करणारा हा तिचा जो मित्र आहे, नंतर बॉयफ्रेंड असेल, नवरा असेल, माहीत नाही आपल्याला सध्या काय आहे ते, पण तो त्यांची स्टोरी जी काय आहे ती आपण बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये आमची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी कॅरेक्टर्स आहेत. Thank you.
नमस्कार. नेहमीप्रमाणे आमच्या विनंतीस मान देऊन तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला भेटायला आलात. आमच्या आणि रसिक प्रेक्षकांमधला जो दुवा तुम्ही आहात, प्रत्येक वेळी तुम्ही आमच्या विनंतीस मान देऊन येता, खरंच मनापासून खूप खूप आभार तुमचे. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट की जे काही माझ्या मित्रांनी आणि माझ्या सहकाऱ्यांनी माझं कौतुक केलं त्याच्याबद्दल खरंच मनापासून आभार. हे तुमचं प्रेम आहे माझ्याबद्दलचं. पण the leader is as good as his team is. आणि मला असं वाटतं की I am looking good today, my team is making me look good. त्यामुळे हे सगळं श्रेय माझ्या टीमचं आहे की ते सातत्याने असा प्रयत्न करत असतात की त्यांचा लीडर चांगला दिसावा. त्यामुळे thank you so much my team. त्यांनी एक दिवस जर मनात आणलं की आज आपण बरं काम नको करूयात तर माझी फार पंचायत होईल आणि कदाचित आत्ता जे काही दोन चार कौतुकाचे शब्द बोललेत ते असं पण होऊ शकतं, काय करतोय त्याला कळत नाही या शपथ. त्यामुळे thank you so much. माझी टीम माझ्या पाठीशी जे खंबीरपणे तुम्ही गेले 7 वर्ष उभे आहात, I couldn't have asked for more. Thank you so much. मगाचपासून मी वाट बघत होतो की मला कधी बोलवाल इथे, कारण का तिथे उभं राहून भीती वाटत होती की आता मालिकेची सगळी गोष्ट सांगितल्यानंतर मालिका बघणार कसे लोक. त्यामुळे लांबून असं वाटत होतं नको थांबा, नको इथे नको, इथे नको, ह्या गल्लीत राईट नको लेफ्ट जा प्लीज. पण जे काही सांगितलं ते योग्य पद्धतीने सांगितलं सगळ्यांनी. प्रत्येक व्यक्ती जी इथे आली ते स्वतः स्वतः कदाचित एक 3 तासाचा इम्प्रॉम्प्टू कार्यक्रम हँडल करू शकतात. इतकं प्रत्येकाचं वाचन आहे, इतकं प्रत्येकाचं टॅलेंट आहे आणि इतकं प्रत्येकाचं त्याच्या त्याच्या मागचं काम आहे. त्यामुळे मी प्रत्येक वेळी म्हणतो की मी कास्टिंगच असं करतो की माझं काम सोपं करून टाकतो. आणि ते कास्टिंग सर्वात पहिल्यांदा निर्मात्यापासून सुरू होतं. इतके सशक्त निर्माते जे आज स्टार प्रवाहाला मिळत आहेत आणि त्यापैकी शशांक सोळंकी एक हे नाव आहे. आणि हे आजचं नाव नाही आहे, माझ्या मते जेव्हापासनं दैनंदिन मालिका सुरू झाल्या मराठीमध्ये तेव्हापासून शशांक सोळंकी हे नाव आहे. त्यांना त्यांचं काम योग्य पद्धतीने माहिती आहे आणि त्याच्याचमुळे इतकी मोठी जबाबदारी आपण अशा निर्मात्यांवर देऊ शकतो जेणेकरून सर्व कलाकारांना ते एका कुटुंबातनं घरून आपण एका वेगळ्या कुटुंबात जाऊन काम करतोय हे एक आश्वासन असतं, जेणेकरून ते फार फिअरलेसली काम करू शकतात. Thank you so much Shashank sir to be such a wonderful producer. आणि त्याच्याचबरोबर आपण ज्याच्या भरोशावर इतकं सगळं बोलत असतो ते लेखक माझे सगळे जे शशांक सरांना मिळालेले आहेत. आज ऋषिकेश पण आला इथे मागे उभा आहे तो, पण फार फार गुणी लेखक आहेत ते. आणि त्याच्याचबरोबर जो कॅप्टन ऑफ the ship असतो तो माझा लाडका भरत, आणि मी नेहमीच त्याला मी नेहमीच त्याला सांगून ठेवतो किंवा सांगितलेलं असतं की मला तुझी फार गरज आहे, कारण का तू एक फार चांगला टेक्निशियन आहेस आणि प्रत्येक वाहिनीला, प्रत्येक प्रत्येक प्रोडक्शन हाऊसला, प्रत्येक स्टोरी टेलरला एका उत्कृष्ट दिग्दर्शकाची गरज असते, ज्याला त्या विषयाची जाण असते. आणि मला असं वाटतं भरत हा असा एक दिग्दर्शक आहे ज्याला प्रत्येक विषयाची खोलपर्यंत जाणीव असते, तो अभ्यासपूर्वक करतो आणि भरत असल्यानंतर माझं अर्ध प्रेशर कमी असतं. त्यामुळे भरत आणि शशांक सोळंकी अशी मूठ बांधल्यानंतर आम्ही सगळेच वचन देतो रसिक प्रेक्षकांना की फार चोख मालिका मिळेल बघायला. सगळ्यांनी सगळंच बोलून झालंय, मला फक्त दोन शब्द पटकन बोलायचे आहेत की मालिका तर आपण नेहमीच करतो, दैनंदिन मालिका असतात, नियमित पद्धतीच्या मालिका असतात, पण हा एक फार महत्त्वाचा विषय इथे ह्या मालिकेद्वारे स्टार प्रवाह मांडतीये. मगाशी आपण बघितलं की निशा मॅडम आणि ज्योती मॅडम होत्या, त्यांनी काही प्रात्यक्षिकं दाखवली जी काळाची गरज आहे. आणि ना काही काही गोष्टींवर आज काळाच्या गरजेप्रमाणे भाष्य होणं, त्याच्याबद्दलची चर्चा होणं फार गरजेचं असतं, फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच ही मालिका फार महत्त्वाची ठरणार आहे. सो मी नेहमीच म्हणत आलेलो आहे की एंटरटेनमेंट is a responsibility आणि ही मालिका तितकीच अशाच पद्धतीची जबाबदारी निभावणारी मालिका आहे जी सर्व रसिक प्रेक्षकांना करमणुकीसोबत काय जबाबदारी असली पाहिजे आणि कोणत्या परिस्थितीत काय वागलं पाहिजे हे सुद्धा सांगेल. कारण का आज फक्त मगाशी अनुष्का म्हणाल्याप्रमाणे फक्तच एका मुलीनी मुलीसाठी किंवा बाईनी बाईसाठी उभं राहण्यापेक्षा आज प्रत्येक गरजवंताच्या मागे काही काही लोकांनी ठामपणे उभं राहणं तितकंच गरजेचं आहे आणि म्हणून ही मालिका फार महत्त्वाची ठरते. मग अशी म्हटल्याप्रमाणे नियमित मालिका तर आहेच, दैनंदिन मालिका आहेच, पण या मालिकेतर्फे एक फार महत्त्वाचा विषय सर्व रसिक प्रेक्षकांसमोर येतोय. त्यामुळे माझी खात्री आहे की तो सर्वांना खूप आवडेल.
नमस्कार. <clears throat> पहिली गोष्ट म्हणजे मला सतीशजींचे परत आभार मानावेसे वाटतात, कारण का प्रत्येक वेळी त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, पण ह्यावेळी त्यांनी मला एवढ्या अचानकपणे ह्या शोमध्ये आणले की मला ब्रिदिंग स्पेसच नव्हता. म्हणजे आम्ही शूट करताना ते मी कॅरेक्टर पण वाचतोय, स्टोरी पण वाचतोय,
लावली वाट माझी. मगाशी मी म्हटलं अभ्यास दिग्दर्शक आहे, खूप अभ्यास करतो, आता म्हटलं अचानकपणे दिलं काय कळत नाही, पण तो विश्वास आहे तुझ्यावरच.
लोकेशन पण त्याची एक वेगळी गंमत आहे, म्हणजे डे नाईट करून ते जे म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरमध्ये घुसण्यासाठी. पण माझ्या डोक्यामध्ये एक नक्की होतं की मला म्हणजे एक तर स्टोरी कमाल आणि ज्या पद्धतीने बघताय कास्टिंग आणि एवढं ते फ्रेशनेस वाटतं, तर तो एक होताच. आणि ह्या सिरियलमध्ये मला असं वाटत होतं की मला एक जो एक पेस मेंटेन हवा होता एक्झिक्युशन वाईज किंवा पात्रांमध्ये, मी फक्त त्यांना सांगायचो की हा पेस मला हवा आहे तुमच्या कॅरेक्टरमध्ये, आणि त्यांनी एवढं छानपणे ते ॲडप्ट केलं की हां चला ठीक आहे आपण करतो. त्यामुळे ते पूर्ण तुम्ही सिरियल बघताना ना कुठेही तुम्हाला हे वाटणार नाही की हा सीन कुठेतरी कमी वाटतोय काय. तो एक पूर्ण आपण तो कोर्टातनं जो प्रवास केला आहे, तो चाळीतनं तो जात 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 आपण तो एक शेवटी जिथे ती ऊर्जा वाचवते तिथपर्यंत जो आहे, मला असं वाटतं तो मला पेस माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं सगळं, आणि तो मी थ्रू आउट मेंटेन करण्यासाठी माझ्या पात्रांना सांगितलं मला काय करायचं होतं, मला ते त्या एपिसोडचा फ्रीज मला तिथेच आणायचा होता. त्यामुळे ते सगळं कसं ते बसवायचं तीच एक सगळं ते त्याचं एक चॅलेंज होतं.
जमून आलेलं आहे.
आणि ह्याच्यासाठी मी खरंच माझ्या कलाकारांना मी खरंच त्यांचा आभारी आहे. त्यांनी ते परफेक्ट त्यांनी माझ्यावर सहकार्य केलं आणि त्यांनी मला ते करून दिलं. आणि शौर्य,
एका दिग्दर्शकाचं खूप नशीब असतं की अशी कास्टिंग मिळावी.
Yes correct.
त्यामुळे I think we got lucky with the casting also. What a fantastic casting this is. की जरी ही मालिका प्रबोधन करणार असेल, करमणूक करणार असेल, तरीसुद्धा ह्याच्यात एक फार स्ट्रॉंग लव्ह स्टोरी आहे आणि ती लव्ह स्टोरी असल्यामुळेच vachan dile tu mala हे नाव दुधारी तलवारीसारखं आहे.
करेक्ट.
जोपर्यंत ती लव्ह स्टोरी क्रिएट होणार नाही तोपर्यंत ऊर्जाचा पुढचा सगळा प्रवास, शौर्याचा पुढचा सगळा प्रवास, हर्षवर्धनचा संपूर्ण प्रवास, इतर जी पात्र आहेत मालिकेमध्ये त्यांचा प्रवास तो गुंफला जाणार नाही. कारण का जनरली आपण बघतो की मालिका म्हणजे एक परस्पर नात्यासंबंधांची वीण बनलेली कथा असते. तर ह्या सगळ्या कथानकाचा सर्वात मोठा अँकर ही लव्ह स्टोरी आहे, ज्या लव्ह स्टोरीमुळे ह्या गोष्टीला आणि हा जो काही इतका मोठा डोंगर या सगळ्या पात्रांना पार पाडायचा आहे, त्या लव्ह स्टोरीच्या माध्यमातून ते नरेटिव्ह पुढे जाणार आहे.